नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज रविवारी आम्ही चित्रपट बघायला आलो आहोत. रात्रीच्या शोला 9:30चा शो आहे आणि चित्रपट आहे dharamveer २ marathi चित्रपट. गणेश टॉकीजला आलो आहोत आणि नेमका पाऊस पडत आहे. इथे दोन चित्रपट लागले आहेत. एक आहे जोकर हॉलिवूड आणि दुसरा आहे dharamveer २ marathi चित्रपट. आम्ही dharamveer २ हा marathi चित्रपट बघायला आलो आहोत. मुलुंड ईस्ट गणेश टॉकीज NYमध्ये 9:15चा शो आहे. चित्रपटाची सुरुवात झालेली आहे, बघू शकता तुम्ही. पहिलाच सीन जो आहे तो मन हेलावून टाकणारा आहे. पुढे अजून काय काय दाखवणार आहे ते बघायला नक्कीच आवडेल, तर त्यासाठीच आम्ही आलेलो आहोत dharamveer २ हा चित्रपट बघायला. हा चित्रपट सध्या बॉक्स ऑफिसवर खूपच कमाल दाखवतो आहे. नवरा माझा नवसाचा 2 या चित्रपटानंतर dharamveer २ हा चित्रपट रिलीज झालेला आहे. जवळजवळ 2 तासाचा हा चित्रपट 12 वाजता संपलेला आहे आणि आता आम्ही फायनली घरी जात आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.